राज्य सरकारनं महिलांसाठी विविध योजना आणल्या असून नुकतीच घोषणा केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत लोकप्रिय ठरली असून घोषणा झाल्यापासून महिलांनी तलाठी कार्यालय, तहसील कार्यालय तसेच सेतू कार्यालयांमध्ये मोठी गर्दी करत कागदपत्र जमविण्यासाठी धावाधाव केली. महिलांची गर्दी पाहता शासनानं अनेक नियमांमध्ये शिथिलता आणत महिलांना सुलभ पद्धतीने अर्ज भरता येतील याची व्यवस्था केली असून भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा आणि राहाता नगर परिषदेच्या प्रथम लोकनियुक्त महिला नगराध्यक्षा सौ ममता पिपाडा यांनी तालुक्यातील महिला भगिनींना जास्तीत जास्त प्रमाणात आपले अर्ज दाखल करून या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन केलं असून एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत असलेल्या या योजनेबाबत महिलांना कुठलीही अडचण आल्यास डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्या कार्यालयाशी संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
सर्व महिला भगिनींना नमस्कार. शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा केल्यानंतर या योजनेला फार मोठ्या प्रमाणावर महिलांचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी या निमित्ताने करीत आहे. आपण पाहतो की एकीकडे प्रचंड परिश्रम करून आणि काबडकष्ट करून महिला स्वतःच्या कुटुंबाचा भार उचलत असतात. इतरांना आधार देणाऱ्या विवाहित महिला असो, अविवाहित महिला असो किंवा घटस्फोटित असेल, निराधार असतील, अशा भगिनींना नवी शक्ती देण्यासाठी त्यांना आर्थिक स्वातंत्र्य बहाल करून अधिक सक्षम बनवण्याकरता माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. या योजनेकरता अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अशी आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी पोर्टल, मोबाईल ॲप किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज भरायचे आहे. अर्ज करण्यासाठी अंगणवाडी सेविका, बाल विकास बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय असेल, नगरपालिका कार्यालय असेल आदी ठिकाणी आपण अर्ज जमा करू शकता. तसेच आपली फसवणूक होऊ नये याकरता आपल्या मोबाईलवर आलेला ओ टी पी बाहेरील अनोळखी व्यक्तींना शेअर करू नये. या योजनेतून सर्व महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये ही एवढी मोठी रक्कम महिलांना मिळणार असून याचा कुटुंब चालवण्यासाठी नक्कीच आमच्या महिलांना लाभ होणार आहे. या योजनेसंदर्भात कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. मी पुन्हा एकदा आमच्या महिला भगिनींना आवाहन करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेत आपण सहभागी व्हा. तसेच या योजनेच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चारशे दहा दोनशे पाच, त्र्याण्णव सत्तर पंचवीस पस्तीस पंचेचाळीस हे दोन्ही मोबाईल क्रमांक आहे.
आणि या योजनेला जास्तीत जास्त प्रतिसाद महिलांनी द्यावा ही पुन्हा एकदा मी आग्रहाची विनंती करतो. नमस्कार.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.